शहर मध्यमध्ये काँग्रेसला सुरुंग लावत मोची समाजाच्या तब्बल 5 माजी नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
विधानसभा निवडणुकीची रंगत वाढत असतानाच सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला सुरुंग लागला आहे. शहर मध्य मतदारसंघात मोठ्या संख्येनं आणि निर्णायक मतदान असलेल्या मोची समाजाच्या 5 माजी नगरसेवकांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी शनिवारी छत्रपती संभाजीनगर इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. शहर मध्य मतदारसंघात MIMचा धोका ओळखून भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्यासारख्या कार्यतत्पर आणि सक्षम उमेदवाराच्या मागं खंबीरपणे उभारण्याच्या हेतूनं मोची समाजाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या कामी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांची शिष्टाई यशस्वी ठरली. जांबमुनी मोची समाजाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे, माजी स्थायी समिती सभापती सिद्धराम अट्टेलूर, माजी नगरसेविका वैष्णवी करगुळे, माजी नगरसेविका सरस्वती कासलोलकर, माजी नगरसेवक जेम्स जंगम, सोलापूर शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे, काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष नागनाथ कासलोलकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या पक्ष प्रवेशावेळी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, शिखर बँकेचे माजी संचालक अविनाश महागावकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजीखाने, बाबूराव क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मोची समाजाला उमेदवारी मिळावी म्हणून मोची समाजाचे अनेक नेते प्रयत्नशील होते. काँग्रेस पक्षाकडून मोची समाजाला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्याचा शब्द देण्यात आला होता, परंतु काँग्रेसकडून शब्द पाळण्यात न आल्यानं नाराज झालेल्या मोची समाजाच्या माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. याप्रसंगी बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मोची समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप आणि महायुती कटिबद्ध आहे. भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहनही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याप्रसंगी केलं.